नमस्कार मित्रांनो, मी JADHAV AMAN पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आमच्या गावी आहे 12वी 4 ओपन टूर्नामेंट. तुम्ही पाहायला विसरू नका. पुढे पुढे खूप धमाल येणार आहे, मस्ती येणार आहे. Thank you. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, हे आहे आमचं पॅव्हेलियन आणि आमच्या टुर्नामेंटची सुरुवात होईल थोड्या वेळाने. ए आर्मी मॅन पण आला काय सकाळी खेळायला?
आपल्या या समाज कक्षामध्ये संपर्क साधा आणि आपण लगेचच आपला जो काही कार्यक्रम आहे क्रीड उत्पादनाचा, सॉरी, त्याचा उद्घाटनाचा, तो आपण लवकरच सुरुवात करणार आहोत. पुन्हा एकदा आपण मी विनंती करतो सर्वांना, जे पण आपले कमिटी पदाधिकारी, ग्रामस्थ, महिला मंडळ, त्याचप्रमाणे नवयुवक वर्ग, तरी सर्वांनी आपल्या या प्रबोधन कक्षामध्ये संपर्क साधा. तिथे उपस्थित आहेत, सहकार्य करतायत चांगल्या प्रकारे. एखादा खेळ म्हटला, एखादा सांघिक खेळ, वैयक्तिक खेळ, तर एक आमच्या गावची खासियत आहे पन्हळी ग्रामस्थांची, महिला मंडळाची, की त्या खेळामध्ये आपल्या मुलांचं नैपुण्य कसं वाखाणण्याजोगं येतं आणि ते वाखाणण्याचं काम आणि त्याला पुढं पाठवण्याचं काम हे आमचे ग्रामस्थ करतात.
जय जागमती काय महामाया माझे गाव पांढरी या शरणालय आहे. माझे हे नऊ तरुण मुलांनी या खेळाडू स्पर्धेवरती खेळाचं प्रदर्शन ठेवलेलं आहे. सर्व आजूबाजूच्या परिसरातले लोक खेळायला येतील तर कुठच्याही गोष्टीचा वादविवाद न होता खेळ पार पाडशील आणि ह्या खेळाचं नेतृत्व तू कर असे मी तुला विनंती करतो.
इथे पूजन होतंय पिचचं.
नारळ स्वर्णाचं कळलं ते मान्य करून घे.
आपल्याला लवकरात पाहायला मिळेल आजच्या खेळाचा व्हिडिओ आणि संपूर्ण दिवसभर खेळल्या जाणाऱ्या सामन्यांचा व्हिडिओ, जे मुख्य मुख्य सामने होतील, ओपनिंग सामना, सेमीफायनल, क्वार्टर फायनल आणि अंतिम सामना, या सामन्यांचे व्हिडिओ आपल्याला JADHAV AMAN या चॅनलवरती एक रात्रीपर्यंत प्रकाशित होतील आणि ते तुम्ही पहा.
जगमाता देवीचा गणपती बाप्पा. junior रवी.
इथंच असू दे, बॅट खाली तिकडे.
स्वागत करतो आणि धन्यवाद देतो.
आता मी कैची कापणार. कैची कुठे ती पण नाही माहिती. हा.
हा मनसू दे बरं. इथे इथे घे.
आणि मुलांनी टुर्नामेंट ठेवलेली आहे, तर बाय माझे कुणालाही काय धक्का नाही लागला पाहिजे. सगळ्यांना सुखरूप ठेव आणि सगळ्यांना तुझ्या उपलब्ध कर.
कैची पुन्हा कैची पाहिजे.
आणि येतील खेळाडू बाहेरचे येतील, गावातले येतील, कुठले येतील, तर सगळ्यांच्या पाठीवर साच्यात उभी राहा अशी बाय माझी तुला विनंती करा. नारळाचा सोन्याचा गुन्हा मान्य करून
जागमाता आपल्या प्रवास लवकरच होईल.
जगमाता देवीचा गणपती बाप्पा.
आपण पाहिलं महादेव मयेकर यांनी आपल्या ग्रामदेवतेला आणि ग्रामदेवतेला विनंती विनवणी करून चांगल्या प्रकारे सामने कसे खेळले जातील यासाठी जी जी विनंती आहे ती आपल्या ग्रामदेवता आणि निसर्गदेवतेला केलेली आहे आणि खूप चांगल्या प्रकारे सामने
आहे का नाही?
आहे ना पाणी आहे ना बाबा.
खेळतील अशी मला सुद्धा आशा आहे. कारण या संपूर्ण पंचक्रोशीमध्ये म्हणा किंवा गायपाथरीवरती म्हणा किंवा अगदी छोट्या जे आहे ते बॉलिंग करतायत आणि जे आमचे वेलकर माजी खेळाडू अष्टपैलू खेळाडू होते या संघाचे, पनवेल संघाचे, ते बॅटिंग करत आहेत आणि हा उद्घाटनाचा पहिला चेंडू टाकताय तो सुनील दादा.
आमचे सत्कार मूर्ती आहेत विजय बाबा वेलकर, पनरी संघाचे माजी असे वरिष्ठ आणि उत्कृष्ट असे फलंदाज, गोलंदाज, यष्टीरक्षक आणि सुनील दादा शिगवण. बघूया, थांबा सुनील दा, चला येऊ द्या. षटकार की सिक्स की बॉन्ड हे
सुंदरशी फिरकी गोलंदाजी आहे
बॉलिंग बॉलिंग कट घुमारे घुमारे ओरे घुमारे, ऑफ ब्रेक मारे ऑफ ब्रेक.
आणि मला वाटतं सुरेख चेंडू आहे, खेळाडू आहेत.
आणि हा चेंडू पहिले षटक मार्गस्थ. हा चेंडू पुन्हा निर्धाव चेंडू. धावसंख्या विस्तार. पुन्हा एकदा, पुन्हा एकदा क्रिश. आणि हा जोरदार मला वाटतं नवीन चेंडू घणाघाती प्रहार केलाय आणि हा खणखणत असा षटकार. राज. आणि हा चेंडू मिस झाला, हा चेंडू मिस झाला. 7 धाव फलकात आहेत, अजून सुद्धा 2 चेंडू शिल्लक आहेत. आणि हा जोरदार प्रहार आणि हा चेंडू आमच्या बॉलिंगच्या दिशेने आणि हा सुद्धा षटकार.
6 चेंडूमध्ये 14 धावांची गरज आहे. सेमीफायनल चालू आहे धामणी विरुद्ध कवडोली.
कौरवली क्षेत्ररक्षण साधूया.
सो बघूया पुढे पुढे बघत राहा
झंझावात आहे या मैदानामध्ये आज. स्कोर कमी होता पहिल्यांदा. पहिला चेंडू, राजचा पहिला चेंडू, 10-12 धावांचा रनअप घेऊन आणि हा चेंडू मात्र इथे मात्र धोका होऊ शकला असता, परंतु पुन्हा एकदा सचिन, पुन्हा एकदा आणि हा जोरदार आणि हा मात्र षटकार, सीमापार षटकार. 1 आणि 6, 6.
मित्रांनो. 3 चेंडू आणि 7 धावा. अरे
आता आता चांगला येतोय. 2 बॉल 7 धावांची आवश्यकता आहे.
पुन्हा एकदा आणि हा चेंडू इथे मात्र आता सुद्धा अजून सुद्धा आणि शेवटचा चेंडू आणि हा गोल प्रयत्न होता. जवळ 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 राज करेल राजने आज सगळ्याच पहिले म्हणला होता मी आज राज राज करेल. कृष्ण असे 16 संघ आले होते आणि 16 संघांमध्ये या सेमीफायनल साठी जो संघ दाखल झालेला आहे तो आहे आमच्या शेजारच्या गावचा संघ कवडूर संघ. खूप मेहनत केली राजच्या संघाने, चांगलं असं आपलं कमबॅक केलं, चांगली गोलंदाजी, चांगले क्षेत्ररक्षण, अगदी कमी मुले असताना सुद्धा आपल्या संघाला तो घेऊन आला, आपल्या खेळाचं प्रदर्शन दाखवलं त्याने आणि त्याला माझ्या पुढच्या सामन्यासाठी शुभेच्छा असतील. आता समजलं की तो उद्या मुंबईत लाईव्ह खेळण्यासाठी चाललाय आणि एक त्याला पूर्ण चांगला शुभेच्छा देतो आणि चांगला आज कसा खेळ केला.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता आमच्या टुर्नामेंटचा पहिला दिवस झाला आणि काळोख बघा. आम्ही म्हणजे गावातील मुली, आम्ही प्लेयर्स, वरिष्ठ, हे बघा समोर सर्वजण आता संध्याकाळी 7:30ला घरी चाललो आहे, म्हणजे उद्याची तयारी करून. सो हे बघा माहोल बघा, माहोल ही माहोल राहत आहे, मजा पण आहे. पण मित्रांनो ना बॉडी पण खूप थकली आहे. सो हे बघा आमचे पब्लिक पुढे चाललं आहे सर्व काम करून. सो उद्या व्हिडिओ बघत राहा, उद्या तुम्हाला नवीन नवीन काही ना काही बघायला मिळेल. मित्रांनो पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या व्हिडिओमध्ये आणि आमच्याकडे आज टुर्नामेंटचा आहे दुसरा दिवस. सो कवडोली संघ अंतिम फेरीमध्ये दाखल झाला आहे. सो अजूनही रोमहर्षक सामने श्री जाखमाता क्रीडा मंडळ पन्हाळी मार्फत चालू आहेत आणि तुम्हाला पाहायला मिळतील. आता हे सकाळचे 9 वाजायला आलेत, 9 वाजून गेलेत आणि पुढे पुढे बघत राहा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
धावसंख्या 2 वाढते, धावसंख्या झालेली आहे 12. आता मात्र 5 चेंडूंवर 5 धावा, 5 चेंडूंवर 5 धावा.
स्टार
सुंदर अशी गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळते विघ्नेशाच्या माध्यमातून. पुढील चेंडू पट्टूसाठी आणि लेग साईडच्या दिशेने लगावलेला हा उत्तुंग असा नाही, षटकार मारावा लागेल परंतु नाही, फक्त एकच धाव, झेल सुटलेला आहे. सुंदर असं क्षेत्ररक्षण आपल्याला म्हणा. आणि पुन्हा एकदा उंच लगावले मैदानात पवार आणि सुंदर झेल टिपलेला इर्शाद याचा आणि इर्शादला तंबूत संघाचा मातब्बर खेळाडू, याच्याकडनं सुद्धा आपल्याला अपेक्षा. टप्पा भेदक गोलंदाजी करतोय आणि लेग साईडच्या दिशेने लगावला चेंडू. या चेंडूवर मात्र पाहायला मिळेल किती धावा घेत आहेत, परंतु फक्त एकच आणि अतिउच्च शिखर गाठेल. पाहूयात पुढील चेंडू.
आणि या चेंडूवर लेग साईडच्या दिशेने लगायला पाहूया झेल होतोय की काय नाही, परंतु या ठिकाणी एक धाव यशस्वी, दुसऱ्या धावेचा प्रयत्न, दुसरी धाव देखील यशस्वीरित्या पूर्ण. कोणी तुझं तू कायम पंखांमध्ये भरारी ठेव, बदलतील दिवस हेही तुझे, तू फक्त स्वतःवरती विश्वास ठेव. आणि हाच विश्वास दाखवत ऑफसाईडच्या दिशेने लगावलेला चेंडू आणि चौकार. या ठिकाणी स्वतःवर विश्वास असेल तर माणूस काही करू शकतो आणि तोच विश्वास पट्टूने या आता विघ्नेश यांची जागा भरून काढण्यासाठी येत आहेत. आपण थरार या ठिकाणी पाहतोय. तेवढेच मातब्बर गोलंदाज प्रदीप गांगोडे सर यांचा पुढे चेंडू पट्टूसाठी आणि लेग साईडच्या दिशेने लगावलेला चेंडू उत्तुंग असा षटकार. सुंदर अशी फलंदाजी पट्टू यांच्या. स्वतःवर विश्वास ठेवावा लागेल की समोरचा जरी मातब्बर असेल, प्रतिहल्ला करत असेल, आपण ही त्याच्यावर वार प्रतिहल्ला करू शकतो, स्वतःचा आत्मविश्वास परत मिळवू शकतो. प्रदीप गांगोडे सर ते पट्टू सर. आणि पुन्हा एकदा बॅटच्या पट्ट्यात उत्तुंग असा लगावलेला खणखणीत षटकार. मी म्हटलं होतं मित्रांनो की त्या दिवशी आपल्याला पाहायला मिळते धावसंख्या भरधाव वेगाने वाढते, धावसंख्या जाऊन पोहोचले 22. पुढील चेंडू गांगोडे सरांचा पट्टूसाठी. तरी आपला आपण डोकं शांत ठेवलं, आपला हात आपण अचूक टप्प्यावर फिरवला तर निश्चितच बीट करू शकता. पुढील चेंडू पट्टू साठी आणि बॅटच्या पट्ट्यावर ऑफसाईडच्या दिशेने पाहूयात यावर किती धावा मिळतात त्यांना. एकदा यशस्वीरित्या पुन्हा दुसऱ्या धावेचा प्रयत्न आणि दुसरी धाव सुद्धा यशस्वी. आणि प्रेक्षकांना अपेक्षा असेल पट्टूकडून दोन चेंडूंवर दोन मोठी धावसंख्या आपल्या संघासाठी. आणि ऑफसाईडच्या दिशेने लगावला चेंडू झेल बाद होतोय की काय? सुंदर झेल अनिकेतने टिपलेला आहे. दूर सारून जर आत्मविश्वास मिळवायचा असेल तर छत्रपती शिवरायांचं स्मरण करा, ताकद आपोआप मिळून जाईल. असंच काही आपल्याला खेळामध्ये पाहायला मिळतं. गांगोडे सरांचा पुढचा चेंडू आणि लेग साईडच्या दिशेने उत्तुंग असा लगावलेला षटकार, खणखणीत षटकार. मला वाटतंय पट्टूची जी कामगिरी बाकी होती शेवटच्या चेंडूवर ती मात्र या फलंदाजाने पूर्ण केलेली आहे.
लय स्कोर झाला रे, 31 झाले, 31. हा.
पहिला चेंडू पवार सरांसाठी आणि पहिला चेंडू पवारांनी अत्युत्तम असा लगावलेला षटकार. स्वतःचा आत्मविश्वास त्यांनी या
आणि हा चेंडू लगाम लागतोय, परंतु पट्टू आहे समोर. कितका ताकदीचा गोलंदाज मिथुनचा हा चेंडू, पहिला चेंडू सुरेख चेंडू, चेंडू तिकडे लागतो तो समावेश तोपर्यंत मला वाटतं चेंडू होतो तिथे चांगलं क्षेत्ररक्षण होतोय आणि खरंच पट्टूला जीवनदान भेटलंय. मागच्या सामन्यात सुद्धा त्याला जीवनदान भेटलंय, ह्या सामन्यात सुद्धा. आणि मला वाटतं चांगले गोलंदाज मिथुनचा हा चेंडू भेट केलाय चेंडूवरती. पाहूया मिथुनचा हा स्ट्रायकर बॅट्समन.
मिथुन पाहूया, हा रनअप घेतला चेंडू, जोरदार मारण्याचा प्रयत्न, सुंदर यष्टीरक्षण. हा चेंडू आणि हा चेंडू जोरदार मारलाय पाठीमागच्या दिशेने, चौकार. मला वाटतं 1 2 3 4. पुन्हा एकदा मिथुनचा चेंडू पंचांना क्रॉस करून जोरदार मारण्याचा प्रयत्न आहे. इथे सर्वांची उपस्थिती प्रार्थनीय असेल आणि माझ्या शब्दात तुम्ही नक्कीच मान द्याल आणि उपस्थित राहिल्या प्रार्थनेसाठी. आणि हा चेंडू येतो आपल्याला. काल प्रथमतः टीम आली होती, शेवटपर्यंत पोहोचली होती आणि आज सुद्धा शेवटपर्यंत आहे. मारा करेंगे one non striker batsman first time crease पे और ये पहली गेंद जोर से खेला हुआ है शॉट, फिर उतनी अच्छी फील्डिंग, तब तक 2 रन बढ़ चुके हैं. पुन्हा एकदा रामदास स्वतः येत आहेत अमन जाधव करून आणि पुन्हा एकदा आणि हा चेंडू. आणि काल सुद्धा ह्या छोट्या मैदानी गोलंदाजी वीरू गोलंदाजीवरती येतोय, पहिला स्वतः गोलंदाजीवरती कालचा अनुभव पणाला लावताना. आणि हा पट्टूला मारला पहिला चेंडू आहे, मला वाटतं चेंडू जातोय आणि इथे पट्टूची कॅच होते मला वाटतं. पुन्हा एकदा सेकंड चेंडू आणि हा चेंडू जोरदार मारण्याचा प्रयत्न होता. पंच आपल्या मुलांचा खेळ पाहण्यासाठी ते आलेले आहेत. नन्हे मुन्ने खेळाडू ते आपल्या संघाला प्रोत्साहन देतात आणि दिलं सुद्धा पाहिजे. हा मात्र चेंडू सुरेख चेंडू होता, चेंडू पुन्हा एकदा वीरू. हा चेंडू जास्त आहे, वाटा आहे वाईटचा आणि हा चेंडू सुद्धा वाईट चेंडू. आणि पुन्हा एकदा हा मात्र जोरदार मारायचा पाठीमागे. 3 चेंडू अजून सुद्धा शिल्लक. हा जोरदार मारण्याचा प्रयत्न इथे स्वतः मला वाटतं इथे सेफ चेंडू झोनमध्ये, सेफ झोनमध्ये चेंडू जातोय. खूप सामने अजून सुद्धा आपल्याला समालोचन बाकी आहे आणि षटकार आणि हा चेंडू बाहेरचा पट्टा चेंडू घेतला आणि मला वाटतं हा सीमापार षटकार. आणि हा पुन्हा एकदा वीरू आणि हा चेंडू अंगावरती घेतोय चेंडू आणि मला वाटतं इथे सुद्धा पुन्हा धावायचा प्रयत्न आहे. इथे सुद्धा मिथुन.
धामणी टॉस झालेली आहे. पुन्हा एकदा पहिला चेंडू, हा चेंडू आखूड टप्प्याचा चेंडू, चेंडू जातोय. मला वाटतं इथे थोडस क्षेत्ररक्षण खराब होतंय, परंतु बॅकला सुद्धा चेंडू अडवतोय. तोपर्यंत मला वाटतं एक धाव मिळते आणि मी
मित्रांनो, तिसऱ्या आणि चौथ्या नंबरसाठी चालला आहे धामणी विरुद्ध किल्लावाडी, सॉरी रानवली. बघूया आता, एक षटकाचा सामना आहे.
आणि हा चेंडू, पहिला चेंडू षटकार, सीमापार षटकार.
काय
येस बँक आजच्या दिवसाचा मारलेला हा आणि त्याच पद्धतीने खेळला. आणि हा चेंडू सुद्धा जोरदार मारला, आता सुद्धा पहिला होतोय ते. आणि पण एकदा माझ्या राईट कॉर्नरला पहा, एक छोटीशी मुलगी एक आपली क्रिकेट खेळते आणि तितक्या ताकदीने क्रिकेट. दोन्ही संघ तितके तुल्यबळ असताना सुद्धा त्या छोट्या मुलीला खेळत आहेत. मैदानामध्ये उतरले मुलगी, हिंमत लागते ग्राउंडमध्ये पाऊल ठेवायला आणि ते ग्राउंडमध्ये दाखवलं आणि स्वतः चेंडूवर सुद्धा होते तिचे. तोपर्यंत दोन धाव चोरतायत आणि चेंडूपर्यंत पोहोचली होती. इरा घाबरे कालपासून खेळते ती, कालपासून मित्रांनो. आणि हा सुद्धा चांगला फटका, चांगला क्रिश आणि आता मात्र चेंडू आलेला आहे. आपल्या भावाकडे येतोय, बाबा घेऊन जातोय मैदानात. तोपर्यंत धावायचे 10 धावा फलकावरती. हा चेंडू पुन्हा एकदा 1 2 1 2 1 2 करतायत आणि एकदा धावेचं समाधान मला वाटतंय. धाव षटक संपताय, षटकाच्या धावसंख्या झाली 11. पुन्हा एकदा हा छोटा बॉलर आणि मला वाटतं चांगला चेंडू होता. चेंडू काय काय क्रीजला तोपर्यंत छोटा खेळाडू पाहता लाल टी मधला मला वाटतं चेंडू होती येतो तोपर्यंत 2 धावा मिळवत देतोय आणि 2 धावा मॅचेस होत्या आजच्या आणि त्या चांगल्या युक्ती पार पडल्या. आणि शेवटचे षटक चालू आहे आणि मात्र क्लीन बोल्ड करतोय. आता सुद्धा नवीन चेंडू आहे आणि बघूया विघ्नेशचा हा चेंडू. हा जोरदार मारला, जोरदार मारलाय. इथे मात्र सर थोडस काहीतरी गडबडताय, तोपर्यंत एक धाव. अजून सुद्धा जुने जाणते खेळाडू सचिन, धामणी संघाचे कॅप्टन, हा जोरदार खेळताय फटका आणि मला वाटतं या चेंडूवर दोन मारायचा प्रयत्न करतील आणि दोन त्यांनी इथे घेतलेत आणि धाबाचा प्रयत्न असेल, चेंडूवरती धाव पाहिजे. हा इथे मात्र पुन्हा एकदा पाठीमागे चेंडू जातो, तोपर्यंत दोन धावा पूर्ण करण्याचा प्रयत्न होतो, परंतु इथे मात्र काय विलक्षण घडतंय. इथे बघता दोन चौकार किंवा एक षटकार किंवा एक चौकार. सचिन सर पुन्हा एकदा पुन्हा एकदा हा फटका आहे, भातातला फटका मी मगाशीच म्हटलं होतं आणि हा आता मात्र कमबॅक केलाय.
अरे बाप रे
मी मगाशी
सर,
श्री जातमाता देवी चषक 2024-25 या पर्वात चांगली सुरुवात झाली आणि हा खेळला गेला पन्हाळे बुद्रुक येथे दिनांक 21/12/24 आणि 22/12/24 यासाठी आपल्याला आणि कैलासवासी पांडुरंग लक्ष्मण जाधव यांच्या स्मरणार्थ श्री नितीन शांतराज याचकडून आपल्याला आलेला आहे, त्यांचं सुद्धा मी इथे स्वागत करतो. आणि द्वितीय पारितोषिक चषक कुमारी दुर्वा नरेश बोरिवले यांच्याकडून आलेला आहे. तृतीय पारितोषिक व चषक श्री रवी जाधव दहागाव यांच्याकडून आलेला आहे. आणि चतुर्थ पारितोषिक व चषक कुमार श्रेयस विकास बोत्रे यांच्याकडून आलेला आहे. तर मी या सर्वांचं स्वागत करतो. आणि मालिका वीर यासाठी आपल्याला लाभलेले आहेत कुमारी आरवी, कुमारी अर्णव जतीन वेलकर यांच्याकडून आपल्याला लाभलेला आहे. आणि उत्कृष्ट समाज खूप मोठं होतं, परंतु आज थोडासा अंदाज पडत चालला आहे आणि थोडीशी आपल्याला इथे काळोख निर्माण दिसतोय. आणि सुरुवात करूया आपण जातमाता चषक 2024-25. तरी आम्हाला उपाध्यक्ष त्याचप्रमाणे मी सगळ्यांची नावं घेत नाही कारण थोडंसं उशीर होते, थोडंसं माफ करा. म्हणून मी सगळ्यांचं पुन्हा एकदा शाब्दिक स्वागत करतोय करा. आणि मी
बघा रे मेहनत करतोय
सुरुवात करतोय. आपल्याला जे आजचे आणि कालचे जे दिवस आपण सामने पाहिले त्या सामन्यामध्ये उत्कृष्ट गोलंदाज म्हणून जे आहेत ते आपले सफा इलेव्हनचे इर्शाद, आणि त्यांनी समोर यावं आणि इर्शादने चांगली कामगिरी केली आपल्या गोलंदाजावरती आणि त्याचं पारितोषिक दिले आमचे किसन बोत्रे.
स्टार. सर सर दोन शब्द. नाही नाराज आहेत की खुश आहेत? आमचं बोल. अरे ब्राईटनेस तर वाढव, पडशील रे बाला.
टी शर्ट जी आहे ती आहे अनंत पेंढारे त्यांना प्रदान करतील. मायरा स्पोर्ट एक चांगला आपल्याला मायरा स्पोर्टचे जे आपले टी शर्ट मिळतात मुंबईमधून, आपण कॉन्टॅक्ट करू शकता अनमोल पेंढारे.
खाली खाली
आणि खूप असं चांगलं आकर्षक टी शर्ट दिलं ते मायरा स्पोर्टनी उत्कृष्ट गोलंदाजांसाठी. कौतुकाची थाप मिळते पाठीवरती इर्शादला. एक चांगला खेळाडू होतो, भविष्यामध्ये नावारूपाला येईल. आणि शॉट पाहायला मिळाले आणि तो आहे त्याचं मी नाव घेतो अगदी पूर्ण पंचक्रोशीमध्ये आणि चांगला खेळाडू ओपनचा तो म्हणजे पट्टू आणि तो आहे प्रथमेश, एक चांगला खेळाडू आहे आणि तो मैदानामध्ये येतो. सर्व टाळ्यांचं स्वागत करूया. एक चांगला अभिमान वाटतो या खेळाडूवरती.
बाबा
एक ओपनच्या टुर्नामेंट खेळणारा, अगदी मोठ्या मोठ्या टुर्नामेंट करतो, लाखाच्या टुर्नामेंट करतो, त्याला टी शर्ट प्रदान करतायत ते म्हणजे अनंत पेंढारी. आणि पुन्हा एकदा टाळ्या वाजवूया आणि किसन बोत्रे त्याला ट्रॉफी प्रदान करतील. आणि पुन्हा एकदा वळूया समालोचनाकडे. आणि प्रथमेश मालिक साठी प्रथमेश आणि त्यांचा जे काही आहे पारितोषिक ती शांतराम त्यांना सुपूर्द करतील आपल्या हाताने.
म्हणून खूप मजा येते खेळायला. त्यामुळे मी या टुर्नामेंटची वेट करतो. मी खेळासाठी अमरला पण बोलतो, टुर्नामेंट कधी असते, कधी असते. आणि विकेट चांगले आहे, त्यामुळे खेळायला पण खूप मजा आली.
एक क्रिश घागरुम अतिशय चांगला खेळाडू एक नावारूपाला येतोय आणि तो भविष्यामध्ये चांगल्या आणि मी स्वतः ते पारितोषिक देतोय.
अरे बावरलाच वाटतं. अरे बोल काय आहे.
आपलंच गाव आहे, आपलीच पोर आहे, आपलंच गाव आहे.
काही संधी उपलब्ध करून दिली त्याबद्दल सर्व ग्रामस्थांचा आभारी आहे. बघा मित्रांनो, खेळ हा आपल्या जीवनाचा एक पायाभूत असा घटक आहे. आपण जर ह्या वयात जर खेळत राहिलो तर भविष्यामध्ये आपल्याला फिटनेसची आवश्यकता जेव्हा भासेल तेव्हा ही उणीव आपल्याला भरून निघेल. खरं म्हणजे मी जिल्हा परिषद शाळेचा एक शिक्षक म्हणून बोलतोय. मी सोबत एक विद्यार्थी घेऊन आलो खेळण्यासाठी. आमच्या संघामध्ये 6 ते 7च प्लेअर होतो आम्ही. ग्रामस्थांचे काही प्लेअर खेळण्यासाठी त्यांना सुद्धा संधी दिली. खरं म्हणजे विद्यार्थ्यांना ज्या पद्धतीने आपण घडवत असतोय.
सर्व खेळाडूंचे पण आमच्या आणि कमिटीच्याकडून सर्वांचं स्वागत. तुम्ही खूप प्रयत्न केले आणि खूप प्रयत्न करून पुढे आले, त्यांचे पण स्वागत आणि त्याबद्दल त्यांचे खूप खूप मी आभारी आहे. आणि जे निर्णय आणि त्यांचे
आज या पट्ट्यामधलं पट्टू हा एक नवीन खेळाडू, अष्टपैलू खेळाडू यामध्ये आज समजला. की सुंदर असं फलंदाजी त्याच्या बॅटमधून पाहायला मिळाली. असं म्हणतात काही दिवस गाजवलेले असतात, काही दिवस गाजवत असतात आणि काही दिवस केला खेळ खेळला पाहिजे आणि स्वतःमध्ये आत्मविश्वास ठेवून उंच भरारी घेतली पाहिजे. मी पुन्हा एकदा ग्रामस्थ मंडळींचा आभार व्यक्त करतो आणि सुंदर असं नियोजन या ठिकाणी केलं आणि मला खेळण्याची संधी दिली. मी प्रथमतः 7 ते 8 वर्षांनंतर प्रथमतः आज या मैदानावर उतरलोय. बऱ्याच वर्षानंतर क्रिकेटची आवड होती, परंतु कुठेतरी लांब झाली होती, परंतु आता पुन्हा एकदा ती आवड निर्माण झाली. मी प्रथमतः अमरला धन्यवाद देईल की त्यांनी संधी दिली आणि मी या क्रिकेटमध्ये आज सहभागी झालो. पुन्हा एकदा सर्वांचा आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
Thank you sir. हे होते आमचे शिक्षक वृंद आणि सरांकडून बरेच काही शिकण्यासारखं आहे. पुन्हा एकदा मी सुवाला विनंती करतो की पुढचं कार्यवाही करावी.
हॅलो.
दे कोणीतरी दे ना, कोणी नसेल तर देऊन टाक.
लवकर गेलं, कोण गेलं?
बाबा द्या, बाबा द्या, विजय वेलकर द्या.
मला वाटतं विजय वेलकर यांनी आपली ट्रॉफी द्यावी चतुर्थ चषकाची. जी ट्रॉफी आहे ती श्रेयश विकास बोत्रे आणि पारितोषिक सुद्धा त्यांच्याकडून मिळालेलं आहे आणि ते घेत आहेत. आपण पुन्हा एकदा कौतुकाची थाप देऊया आणि चांगलं असं गेम पाहायला मिळाला या दोन्ही छोट्या खेळाडूंकडून. जे तृतीय पारितोषिक आपल्याला लाभलेलं आहे ते रवी जाधव यांच्याकडून, दहागाव यांच्याकडून लाभलेलं आहे. ते स्वतः इथे नाही आहेत, तरी मी आमचे वरिष्ठ पांडुरंग बाबा यांना निमंत्रित करतो की त्यांनी ते चतुर्थ पारितोषिक त्या मुलांना द्यावं आणि त्यांचा हॅलो
फोटो काढ ना. हा. अरे घे तो मी हे देतो.
आप फोटो काढ.
प्रशांत आणि अमर
काय दिसत नाही बघा तुझी काढा जरा.
ही ट्रॉफी त्यांना सुपूर्द करतील पट्टूच्या हातामध्ये आणि सर्वांसोबत ते ट्रॉफी एक आजच्या सामन्यातील हे सगळे सामने.
मित्रांनो, मी जाधव अमन पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या व्हिडिओमध्ये. म्हणजे एंडिंग करतोय आणि आमच्याकडे आज होती टुर्नामेंट, क्रिकेट टुर्नामेंट, 12वी 4 प्लेअर ओपन. आणि आज आमचं तुम्ही पाठी पाहू शकता. आता आम्ही टुर्नामेंट संपलं आहे आणि त्याच्यामध्ये पट्टूचा संघ प्रथमेश पाटीलचा जो मंडळामध्ये फेमस आहे, विश्व संघ विजेता संघ ठरला आहे. द्वितीय क्रमांक मारला आहे कवडोली संघ, कवडोली सुतारवाडी संघ. तृतीय आहे धामणी संघ आणि चतुर्थ आहे रानवली संघ. तर प्रथमतः सर्वांचं मी अभिनंदन करतो, त्यांना पुढच्या करिअरसाठी मी शुभेच्छा व्यक्त करतो. आणि मित्रांनो, ॲक्च्युली खेळल्यानंतर थोडी बॉडी थकते, त्याच्यामुळं मी व्हिडिओ इथेच थांबवतो. पुढे पुढे व्हिडिओ जेव्हा टाकेन तेव्हा तुम्ही पाहत राहा. खरंच मला असंच प्रेम राहू द्या, प्रेम द्या. Thank you पुन्हा एकदा, धन्यवाद. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.